Amravati जिल्ह्यातील दर्यापुरात काँग्रेसला एखादी सत्ता मिळाल्यानंतर मनमानी पद्धतीनं झालेल्या विषय समित्यावर सभापती पदाच्या निवडी संदर्भात भाजपच्या नगरसेवक रोशन कटारमल यांनी घेतलेल्या आक्षेपानंतर Daryapur नगरपालिकेच्या राजकारणात खळबळ उडाली. याबाबत जिल्हाधिकारी तथा आयुक्त कार्यालयात तक्रार दाखल करण्यात आली. यासह खासदार अनिल बोंडे यांच्या माध्यमातून तथा मार्गदर्शनात भाजपचे नगरसेवक रोशन कटारमल यांनी सदर विषयाला मुंबईपर्यंत वाचा फोडली असल्याची सूत्रांची माहिती आहे. यामुळं Daryapur पालिकेतील विषय समित्यांमध्ये झालेला घोळ आता मोठ्या चर्चेचा विषय झाला आहे. Daryapur पालिकेत काँग्रेसला एकहाती सत्ता मिळवत थेट नगराध्यक्ष पदासह सतरा नगरसेवक निवडून आलेत. यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा एक नगरसेवक काँग्रेसच्या सोबत गेल्यानं Daryapur नगरपालिकेत सर्वच विषय समित्यांवर काँग्रेसनं वर्चस्व स्थापित केलंय. भाजपचे तिथं पाच नगरसेवक आहेत. Daryapur नगरपालिकेतील बांधकाम सभापती संदर्भात भाजपाचे नगरसेवक रोशन कटारमल यांनी आक्षेप घेतला. नियमानुसार विषय समित्या स्थापन झालेल्या नसल्याचं त्यांनी केलेल्या तक्रारीत नमूद आहे. काँग्रेसनं बांधकाम सभापती विषय समितीवर काँग्रेस नगरसेवक प्रवीणा नितीन गावंडे यांची निवड केली. निवड करताना तथा उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी प्रत्यक्ष उमेदवार उपस्थित असणं नियमानुसार गरजेचं आहे. असं असताना नियम धाब्यावर बसवत काँग्रेस गटनेत्यानं या संदर्भातील फाईल तयार करून संबंधित अधिकाऱ्यांकडे दाखल केली आहे. यासह उपस्थित नगरसेवकांना विश्वासात न घेता सर्व मनमानी पद्धतीनं करण्यात आल्याचा आरोप भाजपा नगरसेवक रोशन कट्यारमल यांनी केला. या संदर्भातील सीसीटीव्ही फुटेज व उपस्थित कागदपत्र याची मागणी त्यांनी पालिकेतील अधिकाऱ्यांकडे केली आहे. या संदर्भातील तक्रार जिल्हाधिकारी अमरावती यांच्याकडे दाखल केल्यानंतर आज आयुक्त कार्यालय अमरावती यांच्याकडे सुनावणी होणार आहे. या प्रकरणामुळे Daryapur पालिकेतील विषय समितीच्या निवडी संदर्भात संशयित वातावरण निर्माण झालं असून आयुक्त कार्यालय यावर काय निर्णय देतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.